अँड दिलीप ठाकूर यांना लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सचा पुरस्कार प्रदान. पाच नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता नगिना घाट, नांदेड येथे गोदावरी गंगापूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी London Book of World Records हा जागतिक पुरस्कार आमदार श्रीजया चव्हाण आणि डी पी सावंत यांच्या हस्ते संयोजक धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर आणि लायन्स उपप्रांतपाल योगेश जयस्वाल यांना प्रदान करण्यात आला. योगेश जयस्वाल यांच्या माध्यमातून पाच वाजता वेळेवर हजर राहणाऱ्या पाच हजार महिलांना द्रोण, दिवे व फुलांची व्यवस्था तसेच भेटवस्तू देण्यात आली. उत्कृष्ट पूजेची थाळी स्पर्धेत परीक्षक म्हणून नमिता भंडारी, सुषमा ठाकूर, नीता दागडिया, प्राध्यापक अंजली सिंगेवार यांनी काम पाहिले. तसेच यावेळी श्रीजया चव्हाण यांच्या हस्ते भाग्यश्री नगारे यांच्यासह एकवीस महिलांना आकर्षक पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी अनेक महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
आनंद वाटतोय. आज नांदेडला इकडे घाटाला गोदावरी पूजा झालेली आहे, गंगा पूजा झालेली आहे आणि लंडन वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये आपलं नाव नोंद झालेलं आहे. इकडे मोठ्या संख्येत महिला उपस्थित आहेत आणि बघून अतिशय आनंद होतोय. हा दृश्य खरंच बघण्यासारखा आहे की जगात तीन जागेला गंगा पूजेची अ, आरती होते. एक अ, ऋषिकेशला होते, तर एक वाराणसीला होते आणि एक आपल्या इकडे नांदेडला होते. तर आज इथे एवढे मोठ्या संख्यात महिला असतील किंवा आपले सगळेच अ, पुरुष मंडळी असतील, आज इकडे सगळे जमा झालेले आहेत आणि गंगा आरतीचं इतकं सुंदर नियोजन झालेलं आहे. खरंच मन भरून गेलेलं आहे. आज दिलीप ठाकूर यांना पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. मी त्यांचे अभिनंदन करते. अतिशय सुंदर काम ते करत आहेत. मागच्या पंचवीस वर्षापासून ही गंगाची पूजा त्यांच्या हस्ते होते, त्यामुळे त्यांचे मी अभिनंदन करते.
London of Book of World Records या संस्थेने नांदेडच्या या कार्यक्रमाची नोंद घेतली, हे निश्चितच आपल्यासाठी आनंदाची बाब आहे. यापूर्वी उत्तर भारतामध्ये नदीची आरती करण्याचा या त्रिपुरा कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी नदीमध्ये दिवाळी प्रवाहित करण्याचा जो सण किंवा उत्सव साजरा केला जायचा, तो आता महाराष्ट्रात होतोय. पवित्र गोदावरी नदीचं हे नाभिस्थान आहे आणि या ठिकाणी असा उत्सव गेली पंचवीस वर्ष आमचे सहकारी मार्गदर्शक आदरणीय धर्मभूषण दिलीप ठाकूर हे आयोजन करतात. खरं तर दिलीप ठाकूर हे एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व आहे.
म्हणजे कायाकल्प असेल, भाऊचा डबा असेल, रुग्णांना मदत करणं असेल, कोविड योद्धा म्हणून केलेलं काम असेल आणि तीनशे पासष्ट दिवसापैकी जवळपास दोनशे दिवस विविध उपक्रम औचित्य साधून करणारा एक उपक्रमशील व्यक्ती म्हणून दिलीप ठाकूर यांच्याकडे बघितलं जातं. आणि योगायोगाने ते आमचे सहकारी सहयोगी, एका पक्षात आम्ही काम करत असल्यामुळे निश्चितच आम्हाला देखील त्याचा अभिमान आहे. आज लंडनच्या बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सनी त्याची नोंद घेतली आहे. ही नांदेडकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. केवळ कार्यक्रम आयोजित करणेच नाही तर त्याचं सातत्य ठेवणे, त्या सातत्याने ते कार्यक्रम करत राहणे आणि लोकांना जागृत करत राहणे. तुम्ही पाहिलं असेल की पंचवीस वर्षापूर्वी पंचवीस किंवा पन्नास संख्येने जमणाऱ्या महिला आज जर पाच हजार संख्येने इथे जमत असतील तर ते दिलीप भाऊच्या सातत्यामुळे झालेलं आहे. आणि अशा सातत्यामुळे असे उपक्रम चांगले आणि सुंदर होत आहेत, ते शहरासाठी निश्चितच अभिमानास्पद आहे. आपल्या माध्यमातून मी समस्त भाविक भक्त जे या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचं अभिनंदन करतो, दिलीप भाऊंचं अभिनंदन करतो व आमचे मित्र योगेश जयस्वाल यांनी आज सहआयोजक म्हणून या कार्यक्रमात सहभाग घेतला, ते जयस्वालजींचं पण अभिनंदन.